हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे मराठी ब्लॉगमध्ये. मी आहे पूजा. तर सगळ्यात आधी सगळ्यांना जय श्रीराम. थंबनेलवरून तर सगळ्यांना समजलंच असणार आहे की आजचा ब्लॉग कशाच्या संदर्भात आहे तो. तर नाशिक रोड भागामधील मुक्तिधाम मंदिरामध्ये आम्ही आलो आहोत. तर मी तुम्हाला घेऊन आले आहेत मुक्तिधाम मंदिरामध्ये. तर अयोध्येला जसं आपलं श्रीरामांची जी प्राणप्रतिष्ठाचा जो उत्सव साजरा झाला, तसंच आमच्या नाशिक रोडमध्येही साजरा झाला. तर म्हटलं चला आपण पण जर अयोध्येला नाही जाऊ शकलो तर आपल्या इथे जे राम मंदिर आहे, म्हणजे मुक्तिधाम म्हणून नाव आहे मंदिराचं, तर तिथे राम, लक्ष्मण आणि सीता यांची जी मूर्ती वगैरे स्थापन ऑलरेडी झालेली आहे, तर तिथेही त्यांचा मस्त उत्सव साजरा करण्यात आला. तर म्हटलं चला आपण अयोध्येला नाही जाऊ शकत तर काय झालं, आपण इथे येऊन तर आपण दर्शन तर घेऊ शकतो ना. आणि माझ्या सबस्क्रायबरला पण दाखवते की कशा पद्धतीने तिथे सजावट वगैरे केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आपले श्रीराम आणि सीता यांची छानशी अशी मनमोहक मूर्ती ते तुम्हाला समोर दिसतच असेल. फुलांचं डेकोरेशन वगैरे पण छानपैकी केलेलं होतं आणि असं पॉझिटिव्ह एनर्जी वाटते, एकदम छान वाटत होतं अगदी.
वाजू. सगळ्यात जोरात माझीच वाजली.
आणि त्याच मंदिरामध्ये, मुक्तिधाम मंदिरामध्ये हे कैलास पर्वत आहे. म्हणजे जसं कैलास पर्वताची जशी रचना असते तशीच रचना इथे पण केलेली आहे. आणि आपले जे 12 ज्योतिर्लिंग असतात ते सुद्धा इथे प्रस्थापित केलेले आहेत. तर मुक्तिधाम मंदिरामध्ये खूप छान अशा प्रकारच्या बघण्यासारख्या गोष्टी आहेत, देव आहेत, सर्व प्रकारचे देवांची स्थापना केलेली आहे. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला मुक्तिधाम या मंदिराची पूर्ण अशी व्हिडिओ मी दाखवेल तुम्हाला. इथे आपलं काशी विश्वनाथ वगैरे, म्हणजे अगदी चारीधाम यात्रेचं दर्शन म्हणतो ना, तर एकाच मंदिरामध्ये होतं.
जय श्रीराम.
किती वेळ लागला?
हे वरची बलून तुझ्या अंदाजे किती वेळ लागला असेल?
एक वर्ष, एक वर्ष.
हा, एवढं एक वर्ष नाही जरा.
2 महिने लागले.
अरे बाळा, एखादा तासात लागले असतील ते.
काय?
एकच तास लागला असेल ते बलून लावायला.
एक तास? इतका कमी? बोलून बघ तू मागे बघते.
हो बाळा, एखादा दीड तास. काही एकच माणसाने नसेल केलं ते, भरपूर माणसं असतील ते करायला. काय करते तू? आपण मोबाईल बघायला आलो, बाप्पाला आलो ना, ठेवून दे मग.
तर फ्रेंड्स, हा होता माझा मिनी व्लॉग. अगदी छोटासाच व्लॉग मी शूट केला आहे. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घेत राहा.